आम्ही अपेडा, नीटी जे पहिले आता IIM Mumbai ज्याला आपण म्हणतो, ते आमचे नॉलेज पार्टनर होते, त्यांनी अभ्यास केला. आम्ही क्रिसिल नावाची संस्थेला त्याच्यासाठी ट्रान्झॅक्शन ॲडवायझर म्हणून लावलं. आम्ही अपेडाची मदत घेतली. जेवढे जेवढे छोटे मोठे सिंगल कमोडिटी असो, ड्राय असो, स्टोरेज असो, याचा सगळ्यांचा अभ्यास करून आजपर्यंत नसलेला असा अद्ययावत असा आम्ही हा प्रकल्प सुरू केला आहे. आणि म्हणजे त्याचा आता सध्या आम्ही फक्त PPPवर दिला आहे, सुरू होईल तो एक आणि 18 महिन्यात कार्यान्वित पण होईल, त्याच्यात काही शंका नाही. Maharashtra याच्यात अग्रेसर आहे आणि Maharashtra मधून जर आपण फक्त 3 ते 4% जरी नासाडी वाचवली तरी फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या इन्कममध्ये, मिळकतीमध्ये मोठी वाढ होईल. तर आम्ही जे JNPAला जे केलंय ते सेम, कारण की तोपर्यंत हे 5 वर्ष याला झालेलं असेल, याचा अनुभव असेल, ते सेम तिथे रेप्लिकेट होईल आणि आमचं बघून इतर पोर्ट पण ते करतील, प्रायव्हेट पोर्ट पण करतील आणि याचा शेतकऱ्यांना फायदा होईल. त्याच्यामुळे फक्त शेती नाही तर औद्योगिक क्षेत्र पण आणि सेवा क्षेत्र पण याच्या सगळ्यांमध्ये वाढवणमुळे एक मोठी उभारी Maharashtra लाच नाही तर संपूर्ण देशाला, विशेषतः नॉर्दर्न अँड वेस्टर्न जे स्टेट आहेत त्यांना नक्की होईल.